तर दुसरीकडे ठाण्यामध्ये थोड्याच वेळात ठाकरेंची शिवसेना आणि मनसेचा मोर्चा निघणार आहे. शिंदेंच्या बालेकिल्ल्यामध्ये आज ठाकरे बंधू आपली ताकद दाखवणार आहेत. ठाण्यातल्या विविध नागरी समस्यांच्या पार्श्वभूमीवर Thane महापालिका प्रशासनाविरोधात हा मोर्चा निघणार आहे.
आहे. दोन पक्षाचे अधिकृत युती अजून जाहीर झालेली नाहीये, मात्र तरी देखील दोन्ही पक्षाचा हा मिळून तिसरा मोर्चा आहे जो Maharashtra त निघतोय, ठाण्यामध्ये मुख्यतः निघतोय आणि आज याच मोर्चाची चर्चा सर्वत्र दिसून येत आहे. कॅमेरामन विनयसह अक्षय भाटकर, Abp majha, Thane.
तर थोड्याच वेळामध्ये या मोर्चाला सुरुवात होणार आहे. Thane महापालिकेच्या कारभाराबद्दलचा जाब विचारण्यासाठी ठाकरे बंधूंकडून हा मोर्चा काढण्यात येतो आहे आणि एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यामध्ये दोन्ही ठाकरे बंधूंचे पक्ष एकत्र येत असल्यामुळे या मोर्चाकडे विशेष लक्ष असणार आहे. या मोर्चाला कसा प्रतिसाद मिळतो, कितपत गर्दी जमा होते आणि कितपत प्रभावी हा मोर्चा होतो याकडे सर्वांचंच लक्ष असणार आहे. आणि इथून पुढच्या काही मिनिटांमध्येच या मोर्चाला सुरुवात होणार आहे. या ठिकाणी कार्यकर्ते जमायलाही सुरुवात झाली आहे. आणि याविषयी अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अक्षय भाटकर सध्या या ठिकाणी आहेत. अक्षय, किती वेळ अजून आहे हा मोर्चा सुरू व्हायला, काय सध्या वातावरण आहे ठाण्यामध्ये?
मी सध्या Gadkari रंगायतनाच्या बाहेरच आहे आणि मोर्चा अगदी काही क्षणात सुरू होईल आणि दोन्ही नेते म्हणजे अविनाश जाधव आणि राजन विचारे हे देखील इकडे सामील होणार आहेत. आपण माहोल पाहू शकता, संपूर्ण हे जे Gadkari रंगायतनाच्या बाहेरचं संपूर्ण हा जो रस्ता आहे, इथला प्रभाग आहे तो भगवामय झालेला आहे आणि या मोर्चाच्या निमित्ताने दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने आज जमणार आहेत. जमायला आधी सुरुवात झालेली आहे. एका बाजूला शिवसेना ठाकरे गटाची मशाल दिसून येते तर दुसऱ्या बाजूला मनसेचं इंजिन देखील दिसून येत आहे आणि दोन्ही पक्षाचे नेते देखील अगदी थोड्या वेळातच या मोर्चाच्या ठिकाणी दाखल होणार आहेत. आपण हा डॉक्टर मूस रोड बघत आहोत, जो मुख्य रोड आहे. या रोडपासूनच मोर्चाला सुरुवात होणार आहे आणि हळूहळू हा मोर्चा जो आहे तो पुढे सरकेल. थेट गडकरी रंगायतनापासून ते महापालिका भवनापर्यंत हा मोर्चा जाणार आहे. त्यामुळे आजचा हा मोर्चा असल्या कारणाने संपूर्ण या रस्त्यावरची वाहतूक देखील वळवण्यात आलेली आहे. डॉक्टर मूस रोडवरची असेल, त्याचबरोबर राममारुती रोडची असेल आणि पुढे गेल्याच्या नंतर जिथे मोर्चा संपणार आहे त्या महापालिकेच्या समोरचा जो रस्ता आहे त्या ठिकाणची देखील वाहतूक पूर्णतः वळवण्यात आलेली आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात या मोर्चाला प्रतिसाद मिळेल आणि आतापासूनच बॅनरच्या माध्यमातून आम्ही येतोय अन्यायाला गाडायला ही लाईन घेण्यात आलेली आहे. माजी आमदार या ठिकाणी Ramesh koregaonkar सर आहेत. रमेशजी, काय सांगाल आजच्या मोर्चा संदर्भात? तुम्ही देखील आलेले आहात, कसा प्रतिसाद वाटतोय?
प्रतिसाद अतिशय सुंदर आहे. आज ठाकरे ब्रँड हा ठाण्यामध्ये दिसून येईलच आपल्याला कशा पद्धतीचा आहे तो.
आणि आता महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, या संदर्भामध्ये Thane महानगरपालिकेचा काय कारभार आहे याच्या विरोधामध्ये हा मोर्चाचं आयोजन करण्यात आलं.
कोण कोण नेते आपल्याला दिसून, जसं की तुम्ही मुंबईतून आलेले आहात, असे अजून कोण कोण नेते आपल्याला दिसून येणार आहेत?
ठाण्यातली सर्व मंडळी आहेत, मुलुंडमध्ये देखील, मुंबईमधले देखील सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित राहणार.
तर हे आपल्याबरोबर Ramesh koregaonkar होते, माजी आमदार, आणि आज बरोबर असे अनेक नेते आज दिसून येतील असं सांगितलं जातं की भास्कर विचारे देखील आजच्या या मोर्चाला उपस्थित राहतील असं सांगण्यात आहे भास्कर जाधव. त्यामुळे आज आपण पाहताय की हा मोर्चा हळूहळू मोठा होणार आहे आणि कार्यकर्ते जमायला सुरुवात झालेली आहे आणि अगदी काही क्षणातच हा जो मोर्चा आहे तो याच Gadkari रंगायतनाच्या या मुख्य द्वारापासून सुरू होईल, तो थेट जाणार आहे महापालिका भवनापर्यंत.
नक्की
पाहूयात या मोर्चाच्या संदर्भात किंवा या मोर्चा सुरू झाल्याच्या नंतर कोणकोणते आरोप हे ठाकरे गटाकडून आणि मनसेकडून करण्यात येतात आणि
निश्चितपणे अक्षय, या सगळ्या आरोप प्रत्यारोपांकडे आपलं लक्ष असेलच.